<coughs> तर रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आजच्या या आपल्या Patil Biotechच्या लाईव्ह कार्यक्रमामध्ये. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आपल्याला इथं चालू असल्याचं पाहायला मिळत आहे. आणि गेल्या नोव्हेंबर महिन्याभरामध्येच जशी दिवाळी झाली शेतकरी मित्रांनो, आपल्या रब्बी हंगामाला इथं सुरुवात झालेली आपल्याला तिथं पाहायला मिळते. आपण रब्बी हंगामामध्ये वेगवेगळ्या पिकाची तिथं लागवड केलेली असते, ज्याच्यामध्ये भरपूर साऱ्या पिकं आहेत. तुमचं सगळ्यात महत्त्वाचं पीक आहे आपल्या मराठवाडा विदर्भातील तर ते म्हणजे हरभरा. त्याच्यानंतर आपल्या पश्चिम महाराष्ट्रातील सगळ्यात मोठं जे पीक आहे तर ते म्हणजे कांदा, त्याच्यासोबतच ऊस, त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो ज्वारी, मक्का यांसारखे जे पिकं आहेत तर या सगळ्या पिकाची आपल्याला सध्याच्या काळात प्रचंड प्रमाणात आपल्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तिथं लागवड झालेली पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, कोणतंही पीक म्हटलं तर त्या पिकाच्या जवळपास तीस टक्क्यापर्यंत उत्पादनामध्ये घट होत असते. तर त्याला एक मुख्य कारण कारणीभूत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, तर ते म्हणजे त्या पिकातील जे काही गवत आहे, जे काही तण असतं, तर त्या गवतामुळं, त्या तणामुळं आपल्या मुख्य पिकाचं जे काही उत्पन्न आहे तर त्याच्यामुळं त्याच्यामध्ये जास्तीत जास्त घट झालेली आपल्याला पाहायला मिळते. कारण जे गवत आहे, जे तण आहे शेतकरी मित्रांनो, तर ते आपल्या जमिनीमधले जे काही अन्नद्रव्य आहे तर त्याचा जास्तीत जास्त अपटेक करून घेतं आणि आपल्या मुख्य पिकाला जे काही अन्नद्रव्य सुद्धा तिथं कमी पडलेलं आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, आजचा हा जो काही लाईव्ह कार्यक्रम असणार आहे तर अतिशय महत्त्वाचा आपल्याला तिथं पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगामामधील जे काही सगळेच मुख्य पिकं आहेत तर त्या पिकामध्ये आपण कोणत्या कोणत्या तणनाशकाचा तिथं वापर करू शकतो, त्या तणनाशकाचं योग्य प्रमाण आपल्याला किती वापरायचं आहे, त्याच्यासोबतच आपण जे काही तणनाशक वापरणार आहोत तर आपल्याला त्याचा योग्य वापर म्हणजे पेरणी करून झाल्या झाल्या करायचा आहे की बाबा एकवीस दिवसांनी करायचा आहे की बाबा तीस दिवसांनी करायचं आहे, अशी जी काही सविस्तर माहिती असणार आहे शेतकरी मित्रांनो तर ती आज तुम्हाला इथं भेटणार आहे. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आपले लाईव्ह कार्यक्रम आवडत असतील, आपल्या Patil Biotech चॅनलवर जी तुम्हाला माहिती मिळते ती आवडत असेल तर निश्चितच चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेरचे शेतकरी असाल, जर तुम्हाला हिंदीमध्ये तिथं माहिती घ्यायची असेल तर निश्चितच आपण गेल्या काही दिवसामध्ये Patil Biotech Hindi YouTube channel सुद्धा तिथं चालू केलेला आहे. मित्रांनो, तुम्ही मराठी शेतकरी असाल तरी सुद्धा आपल्या हिंदी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र तिथं विसरू नका, कारण लवकरात लवकर आपल्याला त्या चॅनलला तिथं ग्रो करायचा आहे आणि आपल्या पूर्ण भारतभरचे जे काही शेतकरी मित्र आहेत तर त्यांना तिथं शेती संदर्भात नवनवीन माहिती आपण तिथं देण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आपला हा जो काही लाईव्ह कार्यक्रम तुम्हाला आवडत असेल तर इतर शेतकरी मित्रांच्या ग्रुपमध्ये, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये या कार्यक्रमाची लिंक शेअर करायला विसरू नका. आणि हो शेतकरी मित्रांनो, जर जमलंच तर या लाईव्ह कार्यक्रमाची लिंक तुमच्या व्हॉट्सअप स्टेटसला तिथं निश्चित ठेवा.
मित्रांनो, आज आपण नेमकं काय काय माहिती पाहणार आहोत ते अगोदर समजून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातलं हे पीक आहे. आता बऱ्यापैकी आपण खानदेश त्याच्यासोबतच मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला कांदा पिकाची तिथं जास्तीत जास्त लागवड झालेली पाहायला मिळते. तर कांदा पिकामध्ये आपण कोणतं तननाशक तिथं वापरू शकतो त्या तणनाशकाची तिथं माहिती घेणार आहोत. आपण एकच तननाशक नाही शेतकरी मित्रांनो, जेवढे तुम्हाला पिकं मी इथं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे तर त्या पिकामध्ये जे काही ऑप्शनल तननाशक आहेत, काही नवीन तननाशक गेल्या एक दोन वर्षामध्ये आलेले आहेत वेगवेगळ्या कंपन्यांचे, त्याचे सुद्धा आपल्याला तिथं चांगले रिझल्ट पाहायला मिळू शकतात. तर त्या तणनाशकाचा सुद्धा मी इथं उल्लेख करणार आहे आणि निश्चितच तुमच्यापर्यंत काहीतरी नवीन माहिती आजच्या या लाईव्ह कार्यक्रमाच्या साहाय्याने भेटण्याचा तिथं मदत होणार आहे. मित्रांनो, अजूनही आपल्या लाईव्ह कार्यक्रमाला लाईक केलं नसेल तर एकदा लाईक करून घ्या. कांदा पिकानंतर शेतकरी मित्रांनो लसूण या पिकाचं जे तननाशक आहे तर ते सुद्धा मी इथं तुम्हाला सांगणार आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो मक्का पिकातील पिकामध्ये आपण नेमकं कोणत्या कोणत्या तणनाशकाचा वापर करू शकतो तर त्या तणनाशकाची सुद्धा आपण तिथं माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहे. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो ऊस पिकातील ऊस पिकामध्ये आपण कोणत्या कोणत्या तणनाशकाचा तिथं वापर करू शकतो त्याची सुद्धा इथं माहिती घेणार आहे. ज्वारी, रब्बी ज्वारी या पिकाची सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त लागवड झालेली तिथं पाहायला मिळते. तर ज्वारी पिकामध्ये आपण कोणत्या कोणत्या तणनाशकाचा वापर करू शकतो तर याची सुद्धा तिथं माहिती घेणार आहे. गहू पिकाचे तननाशक कोणते आहे, मुख्यतः म्हणजे रब्बी हंगामामध्ये गहू पीक सुरुवातीला सांगायचं राहून गेलं. प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामध्ये अर्धा एकर, एक एकर, दोन एकर का होईना, कमीत कमी घर घरी खाण्यापुरता का होईना गहू या पिकाची आपल्याला तिथं लागवड झालेली पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो आपण गहू पिकामध्ये नेमकं कोणत्या तणनाशकाचा वापर करू शकतो ते सुद्धा जाणून घेणार आहोत. हरभरा पिकामध्ये मुख्यतः म्हणजे कोणत्या तणनाशकाचा वापर करू शकतो तर ती सुद्धा अतिशय थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो फळबाग पिकातील आपण नेमकं कोणत्या कोणत्या तणनाशकाचा वापर करू शकतो तर याची सुद्धा अतिशय थोडक्यात आजच्या या कार्यक्रमातून माहिती इथं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो ऑलरेडी आपल्या Patil Biotech मराठी यूट्यूब चॅनलवरती तुमचा गहू, हरभरा, त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो पपई असू द्या, त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो उन्हाळी कांदा असू द्या किंवा शेतकरी मित्रांनो राजमा असू द्या किंवा शेतकरी मित्रांनो कोबी, फ्लावर असू द्या, सूर्यफूल असू द्या, अशा सर्व पिकांचे लागवडीपासून काढणीपर्यंतचे जे काही संपूर्ण व्यवस्थापन असतं तर ते ऑलरेडी आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. जर तुम्ही ते कार्यक्रम अजूनही पाहिले नसेल तर आपल्या जे काही का Patil Biotech चॅनलचे जे काही लाईव्ह सेशन आहे तर तिथं जाऊन तुम्ही ते कार्यक्रम तिथं पाहू शकता. तर शेतकरी मित्रांनो सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की बाबा आपण वेगवेगळ्या पिकामध्ये जे काही तणनाशकं वापरतो तर त्या तणनाशकाचा कधी कधी प्रमाण कमी जास्त झाल्यामुळे आपल्या मुख्य पिकावरती जे काही स्कॉर्चिंग म्हणा किंवा त्याचे जे काही दुष्परिणाम आहे तर ते दुष्परिणाम झालेले पाहायला मिळतात. तर ह्या दुष्परिणामा दुष्परिणामामधून बाहेर आपल्या पिकाला काढण्यासाठी त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो जर तुम्ही तननाशक फवारणी करत असाल तर आपल्या मुख्य पिकाला तिथं कुठल्याही प्रकारे दुष्परिणाम होऊ नये याच्यासाठी एक Patil Biotech कंपनीचा अतिशय उत्तम प्रोडक्ट तिथं उपलब्ध आहे, तर ते आहे शेतकरी मित्रांनो टेकअप. जेव्हा कधी आपण तणनाशकास तणनाशकाचा फवारणीमध्ये वापर करतो, तर अशा टायमाला तुम्ही टेकअप या औषधाचा तणनाशकासोबत फवारणीमध्ये वापर करू शकता. कुठल्याही प्रकारे तिथं प्रॉब्लेम येत नाही. पिकाची जी काही वाढ असते थांबलेली असते, तणनाशकाचा प्रमाण जास्त जर झालेलं असेल तर ती थांबलेली वाढ पुन्हा एकदा सुरू करते. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, याचं जे आपल्याला प्रमाण वापरायचं आहे कोणत्याही तणनाशकासोबत, तर फक्त पन्नास मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी आपण टेकअप या औषधाचा तिथं फवारणीमध्ये वापर जर केला तर निश्चितच आपल्या मुख्य पिकाला तिथं कुठल्याही प्रकारे हानी पोहोचत नाही, दुष्परिणाम होत नाही आणि जे काही तणनाशकाचे रिझल्ट असणार आहे तर ते आपल्याला तिथं चांगले भेटलेले पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच आपण कांदा त्याच्यासोबतच लसूण सांगायचं झालं तर म्हणजे कांदा किंवा लसूण या पिकामध्ये आपण एकच तणनाशकाचा म्हणजे असं सेपरेट तणनाशक नाही, कोणत्याही जे काही तणनाशक सांगणार आहे तर त्या तणनाशकाचा तुम्ही कांदा किंवा लसूण या पिकामध्ये तिथं वापर करू शकता. मित्रांनो, बऱ्यापैकी कांद्यामध्ये आपल्याला तणनाशक केव्हा वापरायचं आहे, जर तुम्ही रोप टाकेल असेल तर रोप कांद्याची काही नर्सरी आपण तयार करतो किंवा रोप वाटिका आपण जी काही तयार करतो, तर रोप टाकून झाल्यानंतर बऱ्यापैकी अठरा वीस दिवसाच्या आसपास तुम्ही कांद्या पिकामध्ये तिथं तणनाशक वापरू शकता. रोपाला कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कांद्याची पुनर्लागवड केलेली असेल तर कांदा पुनर्लागवड करून झाल्यानंतर बऱ्यापैकी वीस दिवसाच्या आसपास तुम्ही जे काही तणनाशक आहेत आपल्या कांदा पिकामध्ये तिथं वापरू शकता. परंतु शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या रोपाला जर तुम्ही तणनाशक वापरणार वापरणार असाल तर मी तुम्हाला पुढं लाईव्ह कार्यक्रमामध्ये सांगणार आहे योग्य प्रमाण आपल्याला तिथं किती वापरायचं आहे, जेणेकरून आपल्या मुख्य जे काही कांद्याचं रोप असणार आहे, भरपूर सारे शेतकरी आम्हाला फोटो टाकत असतात की सर मी कांद्याला तणनाशक वापरलाय आणि त्याचा दुष्परिणाम झालाय, पूर्ण रोप कधी कधी झोपून जातं, खूप जास्त जबरदस्त साईड इफेक्ट मुख्यतः म्हणजे आपल्याला कांद्याच्या रोपामध्ये तिथं पाहायला मिळतात. आणि लसूण पिकामध्ये सुद्धा ज्यावेळेस तुम्ही जे काही लस लसूणाची लागवड करता तर लागवड करून झाल्यानंतर बऱ्यापैकी वीस पंचवीस दिवसाच्या आतमध्ये तुम्ही या तणनाशकाचा वापर करू शकता. याच्यामध्ये अजून एक मुख्य गोष्ट सांगायची राहिली शेतकरी मित्रांनो, कोणतेही तणनाशक बऱ्यापैकी तुम्ही वापरताना आपल्या पिकाचा जो कालावधी आहे तर तो वीस दिवसाच्या आसपास असतो आणि मुख्यतः म्हणजे जे काही आपल्या पिकातील तण किंवा गवत असणार आहे तर ते बऱ्यापैकी तीन ते चार पानावर जर असेल तरच आपल्याला चांगल्या प्रकारे तिथं रिझल्ट भेटलेले पाहायला मिळणार आहे. जर तुमच्या पिकातील गवत तिथं जास्त जर वाढलं तर ते निश्चितच शंभर टक्के कंट्रोल होत नाही. अशा टायमाला आपण मजुराच्या सहाय्याने, लेबरच्या सहाय्याने खुरपणी किंवा निंदणी जर केली तर आपल्याला तिथं फायदा होऊ शकतो. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही कांद्याची तर शेतकरी मित्रांनो ज्यावेळेस कांद्या पिकामध्ये जर मुख्यतः पाहायला गेलं तर दोन चार तणनाशकं तिथं उपलब्ध असल्याचे पाहायला मिळतात. काही तणनाशक आपल्याला कॉम्बिनेशन करून तिथं फवारणी करणं गरजेचं आहे. हे जे सुरुवातीचे तणनाशक मी तुम्हाला सांगतोय तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो ज्याच्यामध्ये ऑक्झिफ्लुरोफेन हा घटक आहे, तर हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही तणनाशक तुम्ही तिथं वापरू शकता.
तर याचं जे प्रमाण आहे शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला मी प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी सांगतो आणि त्याच्यानंतर प्रति एकरासाठी सुद्धा मी तुम्हाला इथं प्रमाण सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, ऑक्झिफ्लुरोफेन हा घटक असलेला तुम्ही जे कोर्टेवा कंपनीचं किंवा डव कंपनीचं आपल्याला जे गोल या नावाच्या तणनाशकात सुद्धा तुम्ही तिथं वापर करू शकता. याचं जे प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी कांदा लागवड करून झाल्यानंतर सांगतोय शेतकरी मित्रांनो, जर रोपवाटिकेसाठी वापरायचं असेल तर आपल्याला डायरेक्ट हे जे काही प्रमाण आहे तर डायरेक्ट अर्धे घ्यायचे. जर तुम्हाला रोपवाटिकेसाठी वापरायचं असेल तर गोल दहाच मिली घ्या, त्याच्यासोबत टर्गा सुपर तुम्ही वीसच मिली घ्या किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही एजिल या नावाचं तननाशक दहाच मिली घेऊ शकता. कांदा लागवड करून झाल्यानंतर अठरा दिवसाच्या आसपास तुम्हाला गोल या तणनाशकाचा वीस मिली तिथं वापर करायचा आहे. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो तुम्ही क्विझॉल्फ ऑफ इथाईल हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं चांगलं तननाशक, ज्याच्यामध्ये तुम्ही धानुका कंपनीचं टर्गा सुपर या नावाने हे तननाशक आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी पस्तीस मिली लागवडीनंतर आपल्याला याचा वापर करायचा आहे. जर टर्गा सुपर नसेल भेटत तर तुम्ही त्याच्याऐवजी शेतकरी मित्रांनो जे आदामा कंपनीचं एजिल या नावाचं सुद्धा आपल्याला तननाशक असल्याचं पाहायला मिळत आहे. याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो प्रोपॅक्विझ ऑफ इथाईल हा घटक आहे, तर याचं प्रमाण प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी आपल्याला वीस मिली वापरायचं आहे. गोल सोबत एकतर टर्गा सुपर वापरा किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही एजिल या तणनाशकात सुद्धा वापर करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर रोप वाटिकाला तुम्ही हे तननाशक वापरणार असाल तर यांचं प्रमाण डायरेक्ट तुम्हाला अर्ध करून टाकायचं, म्हणजे वीसच्या ऐवजी दहा, पस्तीसच्या ऐवजी वीस आणि त्यासोबत वीसच्या ऐवजी पुन्हा एकदा दहा. किंवा शेतकरी मित्रांनो नवीन तननाशक आलेले आहेत गेल्या चार पाच वर्षामध्ये, चांगले तननाशक आहेत, कॉम्बिनेशनमध्ये हे तननाशक असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जर तुम्ही गेल्या ला मागच्या वर्षी एक यू पी एल कंपनीचं आजा या नावाचं तननाशक आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय, ज्याच्यामध्ये कॉर्डिनोफॉप प्रॉपर जाईल आणि ऑक्झिफ्लुरोफेन हा घटक आहे. तर तुमच्या तिकडे हे तननाशक जर भेटलं तर तुम्ही चाळीस मिली या तणनाशकाचा वापर करू शकता किंवा शेतकरी हे पंधरा लिटर फवारणी पंपासाठी आहे. किंवा शेतकरी मित्रांनो जे आदामा कंपनीचं हे सुद्धा कॉम्बिनेशनमधलं तननाशक आहे, याच्यामध्ये ऑक्झिफ्लुरोफेन आणि प्रोपॅक्युझेफ ऑफ इथाईल हा घटक आहे. तर डेक्कल या नावाने हे तननाशक आहे, तर याचं प्रमाण प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी पस्तीस मिली घेऊ शकता. किंवा शेतकरी मित्रांनो धानुका कंपनीचं ऑक्झिफ्लुरोफेन प्लस क्विझॉल्फ ऑफ इथाईल हा घटक असलेलं वन किल या नावाने सुद्धा हे तननाशक उपलब्ध आहे. तर तुम्ही वन किल या तणनाशकाचा सुद्धा कांदा लागवड करून झाल्यानंतर किंवा लसूण पिकाला तुम्ही चाळीस मिली तिथं पंधरा लिटर फवारणी पंपासाठी वापरू शकता. जर कांद्याच्या रोपासाठी तुम्ही हे तननाशक वापरणार असाल तर यांचं प्रमाण अर्ध करणं गरजेचं आहे. आजयचं प्रमाण तुम्ही वीस बावीस मिली घ्या, डेक्कलचं प्रमाण तुम्ही पंचवीस मिलीपर्यंत घेऊ शकता, वन किलचं प्रमाण तुम्ही पंचवीस मिलीपर्यंत घेऊ शकता.
त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जसं कांदा आणि लसूण पिकासाठी सारखेच तननाशक होते, तर त्याच्यामध्ये ऊस आणि मक्का पिकासाठी सुद्धा आपल्याला सारखेच तननाशक तिथे असल्याचं पाहायला मिळणार आहे. जे तननाशक तुम्ही ऊस पिकामध्ये वापरता तर तेच तननाशक तुम्ही मक्का पिकामध्ये सुद्धा वापरू शकता. तर मक्का पिकासाठी शेतकरी मित्रांनो पारंपरिक पद्धतीनं मॅट्रेब्युझिन सत्तर टक्के हा घटक असलेलं तननाशक, त्याच्यासोबतच तुम्हाला कॉम्बिनेशनला two four D diamine salt हा घटक असलेलं तननाशक वापरायचा आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही तननाशक वापरा, या दोघांचं एकत्रित आपल्याला फवारणी पंपामध्ये कॉम्बिनेशन करून फवारणी घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, जे टाटा मेट्री आहे तर याचं प्रमाण पन्नास ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी ऊस पिकामध्ये तिथं वापरायचं आहे. इतर पिकामध्ये याचं प्रमाण दहा ग्रॅमच तिथं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो विडमार सुपर या नावाने टू फोर डी असल्याचं घटक असलेलं तननाशक उपलब्ध आहे, तर त्याचं प्रमाण तुम्ही पन्नास मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी घेऊ शकता. याचा एकत्रित कॉम्बिनेशन करून आपल्याला फवारणी करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो सेपरेट सेपरेट वापरायचे सुद्धा तननाशक जिथं तिथं उपलब्ध असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पुढच्या तननाशकाचा ऑप्शन बघूया, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही सिजंटा कंपनीचं कॅलरीज एक्स्ट्रा या नावाचं सुद्धा उत्तम दर्जाचं तननाशक उपलब्ध असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, ज्याचं प्रमाण शेतकरी मित्रांनो प्रति एकरासाठी आपल्याला चौदाशे मिली वापरायचं आहे. जर तुमचा पंधरा लिटर फवारणी पंप असेल तर बऱ्यापैकी एकशे तीस एकशे चाळीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी आपल्याला याचं प्रमाण घेणं गरजेचं आहे. जर तुमच्या तिकडे कॅलरीज एक्स्ट्रा नाही भेटलं तर तुम्ही ट्रोप्या टोप्रॅमिझोन हा घटक असलेलं बी एस एफ कंपनीचं टिंजर किंवा शेतकरी मित्रांनो हाच घटक असलेलं भरपूर साऱ्या कंपन्यांचे आता तननाशक उपलब्ध आहेत. तर तीस मिली फक्त आपल्याला या तणनाशकाचा प्रति एकरासाठी तिथं वापर करायचा आहे. बऱ्यापैकी दहा मग्गे याचे तिथं तयार करून घ्या, पाण्याचे दहा मग्गे, आणि प्रत्येक पंपाला तिथं एक एक मग्गा आपल्याला टाकणं गरजेचं आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो टिंजर सुद्धा नसेल भेटलं तर तुम्ही आता नवीनच मागच्या दोन वर्षामध्ये वेस्नीट कंप्लीट या नावाचं सुद्धा तननाशक आलेलं आहे. तर हे सगळे तननाशक तुम्ही मक्का पिकामध्ये सुद्धा तिथं वापरू शकता. तर वेस्नीट कंप्लीट हे तननाशक उपलब्ध असेल तर बाराशे मिली प्रति एकरासाठी वापरायचं, एकशे वीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी तुम्ही तिथं वापरू शकता. तर हे झालं ऊस किंवा मक्का पिकातील तननाशक. हे जे लास्टला मी जे सांगतोय तर हे प्रति एकराचं प्रमाण आहे, प्रति पंधरा लिटर फवारणी पंपाचं प्रमाण नाही, याची नोंद घ्या. प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी याला दहा आणि भागून टाका, चौदाशे आहेत तर एकशे चाळीस मिली प्रति पंप, तीस मिली आहे तर याचं दहा मग्गे पाणी तयार करून तुम्हाला टाकावं लागेल, बाराशे मिली आहे तर एकशे वीस मिली प्रति पंप. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो हरभरा पीक मुख्यतः म्हणजे खानदेश, मराठवाडा, विदर्भ यांसारख्या भागामध्ये आपल्याला हरभरा किंवा चना या पिकाची तिथं जास्तीत जास्त लागवड झालेली पाहायला मिळते. तर या पिकामध्ये नेमकं कोणत्या तणनाशकाचा आपल्याला तिथं वापर करणं गरजेचं आहे अतिशय थोडक्यात सांगतो. शेतकरी मित्रांनो हरभरा पीक उगल्यानंतर एकवीस दिवसानंतर किंवा हरभरा उगल्यानंतर असं कुठलंही तणनाशक आपल्याला तिथं पाहायला मिळत नाही.
तणनाशकाचे प्रकार असतात, एक म्हणजे पोस्ट इमर्जन्स तननाशक आणि एक म्हणजे प्री इमर्जन्स तननाशक. शेतकरी मित्रांनो, पोस्ट इमर्जन्स तननाशक म्हणजे कोणती? आपलं मुख्य पीक उगल्यानंतर आपण त्या तणनाशकाचा वापर करू करू शकतो. जसं मी तुम्हाला इथून मागं जे सांगितले, टिंजर झालं, गोल झालं, क्युझॉल्फ ऑफ इथाईल झालं किंवा शेतकरी मित्रांनो व्हेस्निट कंप्लीट झालं, यांसारखे जे तननाशक आहेत हे पोस्ट इमर्जन्स तननाशक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. प्री इमर्जन्स म्हणजे काय? बीजनाशक. म्हणजे आपण ज्यावेळेस आपल्या पिकाची पेरणी लागवड करतो, पेरणी करून झाल्या झाल्या अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये ज्या तणनाशकाचा आपण वापर करतो तर त्याला प्री इमर्जन्स तननाशक म्हणतात. आणि हरभरा पिकामध्ये मुख्यतः म्हणजे सगळेच प्री इमर्जन्स तननाशक असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे हरभरा पेरणी करून झाल्या झाल्या जास्तीत जास्त अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये तुम्ही काही तणनाशकाचा वापर करू शकता. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो पेंडामिथिलिन अडोतीस पॉईंट सात टक्के सी एस हा घटक असलेलं तुम्ही कोणत्याही कंपनीचं कोणतंही तननाशक प्रति एकरासाठी सातशे मिली वापरू शकत होते. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो एकतर दोस्त सुपर आहे किंवा शेतकरी मित्रांनो बी एस एफ कंपनीचं स्टॉम्प एक्स्ट्रा या नावाचं तननाशक आहे. प्रति एकरासाठी सातशे मिली, प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी सत्तर मिली आपल्याला या तणनाशकाचा वापर करायचा होता. मित्रांनो, हे जे तननाशक आहे तर तुम्ही कोणत्याही पिकामध्ये लागवड करून झाल्या झाल्या अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये फवारणी करू शकता. हे बीजनाशकाचं काम करताना आपल्याला तिथं पाहायला मिळतात. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो सुमी मॅक्स या तणनाशकाचा सुद्धा तुम्ही अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये तिथं वापर करू शकत होते. प्रति एकरासाठी आपल्याला फक्त शंभर मिली वापरायचा आहे. प्रति पंधरा लिटर फवारणी पंप असेल तर दहा मिली या तणनाशकाचा तिथं तुम्ही वापर करू शकता. तर हे होते काही थोडे दोन चार आपल्या हरभरा पिकासाठी तननाशक. शेतकरी मित्रांनो, जर तुमचा हरभरा पीक आता उगून महिन्याभराच्या आसपास गेला असेल तर कोणत्याही तणनाशकाचा वापर करू नका. सरळ सरळ मजुराच्या सहाय्याने जी काही निंदणी आपण म्हणतो किंवा खुरपणी आपण ज्याला म्हणतो तर ती खुरपणी करून घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, गहू या पिकामध्ये नेमकं आपण कोणत्या कोणत्या तणनाशकाचा तिथं वापर करू शकतो. गहू पिकामध्ये मी तुम्हाला दोन ऑप्शन तिथं देणार आहेत. एक नवीन चार वर्षापूर्वी यू पी एल कंपनीचं एक तननाशक आलेलं आहे किंवा भरपूर सारे वर्षानुवर्षापासून काही शेतकरी तणनाशकाचा वापर करतात, जे तननाशक अतिशय स्वस्तात मस्त तिथं बसतात, शेतकऱ्याचा निश्चित फायदा होईल. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो हे ड्यूपॉन्ट किंवा एफ एम सी कंपनीचं आपल्याला ऑल ग्रीप या नावाचं तननाशक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. शेतकरी मित्रांनो, ज्याच्यामध्ये मेटासल्फ्युरॉन मेटासल्फ्युरॉन मिथाईल हा घटक आहे. तर हा घटक असलेलं तुम्ही कोणत्याही कंपनीचं तननाशक वापरू शकता. प्रति एकरासाठी आपल्याला आठ ग्रॅम त्याचा वापर करायचा आहे. आणि याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला जे काही कॉर्डिनोफॉप प्रॉपर जाईल या नाव हा घटक असलेलं तुम्ही कोणत्याही कंपनीचं कोणतंही तननाशक वापरू शकता. आपल्याला आठ ग्रॅम ऑल ग्रीप आणि त्याच्यासोबतच हा घटक असलेला ज्याच्यामध्ये धानुका कंपनीचं डायनोफॉप या नावाचं तननाशक आहे, तर प्रति एकरासाठी एकशे साठ ग्रॅम याचं एकत्रित दोघांचं कॉम्बिनेशन करून आपल्याला दहा मग्गे पाणी तयार करून प्रति एकरासाठी प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी एक एक मग्गा टाकायचा आहे. किंवा शेतकरी मित्रांनो प्रति एकरासाठी आठ ग्रॅम ऑल ग्रीप आणि एकशे साठ ग्रॅम डायनोफॉप हे जे तननाशक आहेत तर ते तुम्ही एकत्रित करून फवारणी करू शकता. बऱ्यापैकी शेतकरी मित्रांनो लागवड करून झाल्यानंतर वीस एकवीस दिवसाच्या आसपास तुम्ही या तणनाशकाचा वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो या दोघांचं कॉम्बिनेशन असलेलं एक नवीन म्हणजे याच्यामध्ये जे घटक आहेत तर याच घटकांचं कॉम्बिनेशन असलेलं एक नवीन यू पी एल कंपनीचं आपल्याला व्हिस्टा या नावाचं तननाशक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, ज्याच्यामध्ये तुम्ही इथं पाहू शकता कॉर्डिनोफॉप प्रॉपर जेल पंधरा टक्के आहे. व्हिस्टा हे तननाशक सुद्धा चांगलं आहे, चांगल्या प्रकारे आपल्याला तिथं रिझल्ट गहू पिकातील जे काही तण नियंत्रण करण्यासाठी तिथं मिळ मिळालेले पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो रब्बी ज्वारी या पिकामध्ये नेमकं कोणतं तननाशक वापरणं गरजेचं आहे? मित्रांनो ज्याच्यामध्ये रब्बी ज्वारीसाठी किंवा बाजरीसाठी आपल्याला मुख्यतः म्हणजे फक्त टू फोर डी हा घटक असलेल्या तणनाशकाचा तिथं वापर करू शकतो, स्वस्त बसतं. शेतकरी मित्रांनो मुख्यतः म्हणजे जर तुम्ही जे धानुका कंपनीचं विडमार सुपर या तणनाशकात जर वापर केला विचार केला तर ज्याच्यामध्ये टू फोर डी सोडियम टेक्नॉलॉजीवर उपलब्ध आहे शेतकरी मित्रांनो, ज्याच्यामध्ये ऐंशी टक्के टू फोर डीची मात्रा आहे. परंतु विशेष सांगायचं म्हणजे हे पावडर स्वरूपातलं टू फोर डी असल्यामुळं आपल्या शेजारच्या प्लॉटमध्ये शेजारी कोणतंही जरी पीक असलं तर गॅस वगैरे तयार होत नाही आणि शेजारच्या पिकाला तिथं दुष्परिणाम दिसलेले पाहायला मिळत नाही. त्याच्यामुळे तुम्ही टू फोर डी या तणनाशकाचा ज्वारी पिकामध्ये वापर करू शकता. प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी आपल्याला पन्नास ग्रॅम या तणनाशकाचा तिथं वापर करणं गरजेचं आहे. जर तुम्ही ह्या तणनाशकाचा वापर करण्याचा विचार करीत असाल तर याच्यासोबत तुम्ही ॲट्रायझिन पावडर वापरली तरी देखील चालेल. बऱ्यापैकी तुमचं ज्वारी पीक पेरणी करून झाल्यानंतर एकवीस दिवसाच्या आसपास तुम्ही या तणनाशकाचा वापर करू शकता किंवा तीस दिवसापर्यंत या तणनाशकाचा फवारणीमध्ये वापर करू शकता. ज्वारी पिकामध्ये दुसरं कुठलंही तणनाशक उपलब्ध नाही शेतकरी मित्रांनो, हेच तणनाशक स्वस्त बसतात, यांचाच आपल्याला तिथं वापर करायचा आहे. <coughs> त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो वेगवेगळे आपण फळवर्गीय पिकं लावतो, जसं पपई आहे, संत्रा मोसंबी आहे किंवा केळी आहे किंवा शेतकरी मित्रांनो इतर कुठलंही फळवर्गीय पीक असू द्या, वेगवेगळ्या फळवर्गीय पिकामध्ये भरपूर सारे शेतकरी आम्हाला प्रश्न विचारत असतात की सर नेमकं पपईमध्ये कोणतं तननाशक वापरू, हे तननाशक वापरलं तर चालेल का, किंवा अजून तुमचं राहिलं अद्रक हळद यांसारख्या पिकामध्ये नेमकं कोणतं तननाशक वापरणं गरजेचं, असे विविध पिकं आहेत, दहा पंधरा फळवर्गीय पिकं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु विशेष सांगायचं म्हणजे यांसारख्या तण पिकांमध्ये आपल्याला लेबल क्लेम असलेलं म्हणजे पपई पिकामध्ये एक्स वाय झेड हेच तननाशक वापरा असे लेबल क्लेम असलेले कुठलेही तननाशक उपलब्ध नाही. मी तुम्हाला दोन ऑप्शन देतोय शेतकरी मित्रांनो, या दोन तणनाशकापैकी तुम्ही कोणतंही तननाशक तुमच्या फळवर्गीय पिकामध्ये वापरू शकता. परंतु एक अतिशय महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात घेणं गरजेचं आहे की बाबा हे जे तननाशक मी तुम्हाला सांगतोय तर ते तणनाशकाची फवारणी करताना आपल्याला जे काही दोन फळात फळातील जे झाडातलं अंतर असणार आहे तर ते अंतर बऱ्यापैकी आपल्याला कमीत कमी अर्धा फूट ठेवायचं आहे. आणि कोणत्याही पिकाच्या झाडाच्या पानावरती, फळवर्गीय झाडाच्या पानावरती किंवा खोडावरती किंवा कुठल्याही फांदीवरती आपल्याला ही तननाशकं तिथं उडू द्यायची नाही. जी जो काही मधला मोकळा स्पेस असतो, मोकळी जागा असते, तर त्या मोकळ्या जागेवरती तुम्ही हे तननाशक तिथं वापरू शकता, जेणेकरून तुमच्या फळवर्गीय पिकाला तिथं कुठल्याही प्रकारे दुष्परिणाम होत नाही. सुरुवात सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितलेलं आहे, कोणत्याही कंपनीचा लेबल क्लेम असलेले असे शाश्वत असे तननाशक तिथं उपलब्ध नाही. मी ऑप्शन देण्याचा इथं तुम्हाला प्रयत्न करतोय, परंतु मुख्य पिकावरती या तणनाशकाचा आपल्याला कुठल्याही प्रकारे छिडकाव किंवा जे काही उडू द्यायची तिथं म्हणजे उडू न देण्याची तिथं काळजी घेणं गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो एकतर म्हणजे तुम्ही यू पी एल कंपनीचं स्वीप पॉवर या तणनाशकाचा वापर करू शकता. प्रति एक पंधरा लिटर फवारणी पंपासाठी सत्तर मिली. शेतकरी मित्रांनो न कमी न जास्त प्रमाण जास्त होऊ देऊ नका. आणि हे जे काही तननाशक मी तुम्हाला सांगतो हे संपर्कजन्य तननाशक आहे. म्हणजे हे तननाशक एखाद्या झाडाच्या पानावर जर उडालं तर ते पान पूर्णपणे जळून जाईल, परंतु त्या पानाद्वारे मुळापर्यंत जात नाही आणि आपलं पूर्ण झाडाला तिथं नुकसान पोहोचवत नाही. जर हे गवतावरती जर उडालं, जिथं जिथं ज्या ज्या तणाच्या पार्ट किंवा ज्या ज्या गवताच्या पानावरती उडाल तीच पानं आपल्याला जळालेली पाहायला मिळतील. हे सिस्टमॅटिक किंवा आंतरप्रवाही तननाशक नसल्यामुळं आपल्या जमिनीमध्ये मुळापर्यंत जात नाही आणि मुख्य पिकाला तिथं नुकसान करत नाही. भरपूर सारे शेतकरी ग्लायफोसेट हा घटक असलेला तणनाशकाचा वापर करतात, ज्याच्यामध्ये राऊंडअप आहे, मिरा एकाहत्तर आहे. शेतकरी मित्रांनो ही जी तननाशक आहे तर हे आंतरप्रवाही तननाशक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आंतरप्रवाही असल्यामुळे झाडाच्या पानावरती जरी पडलं तर ते खोल मुळापर्यंत जातं आणि एकंदरीत आपल्या मुख्य पिकाला तिथं नुकसान झालेली तिथं पाहायला मिळू शकते. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो एकतर तुम्ही स्वीप पॉवर सत्तर मिली प्रति पंधरा लिटर पंपसाठी किंवा शेतकरी मित्रांनो पॅराकॉट डायक्लोराईड चोवीस टक्के हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही तननाशक प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी पन्नास ते शंभर मिली तुम्ही त्याचा वापर करू शकता, ज्याच्यामध्ये सिजेंटा कंपनीचं ग्रामोक्झोन या नावाचं हे तननाशक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. शेतकरी मित्रांनो पन्नास ते शंभर मिली या तणनाशकाचा वापर करा. हे सुद्धा आंतरप्रवाही तननाशक नाहीये, संपर्कजन्य तननाशक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मुख्य पिकाला आपल्याला कुठल्याही प्रकारे तिथं विजा हानी पोहोचत नाही. फक्त मुख्य पिकाच्या झाडावरती, पानावरती, फांदीवरती, खोडावरती कुठेही आपल्याला हे तननाशक तिथं उडू द्यायचं नाही. बऱ्यापैकी खोडापासून अर्धा फूट अंतर ठेवून आपल्याला एखादं हुड लावून फवारणी पंपाच्या सहाय्याने तिथं फवारणी करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो जसं तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं फवारणी वेगवेगळ्या तणनाशकाची आपण फवारणी करतो, तिथं कधी प्रमाण जर जास्त झालं तर मुख्य पिकावरती आपल्याला दुष्परिणाम झालेले पाहायला मिळतात. मुख्य पिकाची पानं पिवळसर पडलेले पाहायला मिळतात. जी काही वाढ आहे तर ती थांबलेली आपल्याला पाहायला मिळते. तर ती दुष्परिणाम होऊ नये त्याच्यासाठीच तुम्ही टेकअप या औषधाचा प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी तणनाशकासोबतच पन्नास मिली तिथं वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, दुष्परिणाम झाला जरी असेल तरी सुद्धा तुम्ही टेकअप या औषधाचा प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी तननाशक मारून झाल्यानंतर चार पाच दिवसाच्या आतमध्ये पन्नास मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी तिथं वापर करू शकता. तर अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे. दुष्परिणामापासून वाचवण्यासाठी टेकअप आपल्याला तिथं फायदा करून देताना पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आजचा हा आपला लाईव्ह कार्यक्रम कसा वाटलाय खाली निश्चितच कमेंट करून सांगा. तुमच्या मनामध्ये कुठलाही प्रश्न पडला असेल, तुम्हाला कोणत्या पिकाचं तणनाशकाची माहिती हवी असेल तर ती सुद्धा मला खाली कमेंटमध्ये उत- विचारा, जेणेकरून मी तुम्हाला लवकरात लवकर त्या कमेंटचं तिथं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही पिकाचं शेड्यूल हवं असेल लागवडीपासून काढणीपर्यंत फक्त सातशे पन्नास सातशे सत्याहत्तर त्रेपन्न पंचावन्न या नंबरला व्हॉट्सअपला कोणत्याही पिकाचं, जसं कांदा आहे तर कांद्या पिकाचं नाव लिहून पाठवा, तुम्हाला पूर्ण कांद्याचं शेड्यूल देतो. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुम्हाला जे पिकाची माहिती पाहिजे त्या पिकाचं नाव लिहून पाठवा, पूर्ण जे शेड्यूल आहे, कांदा आहे, लसूण आहे, संत्री, मोसंबी, पपया, केळी किंवा शेतकरी मित्रांनो इतर कुठलंही पीक, सूर्यफूल असू द्या, राजमा असू द्या, सगळ्या पिकाचे शेड्यूल आपल्याकडे रेडी आहेत. लवकरात लवकर आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. शेतकरी मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती रोजच्या रोज पाहिजे असेल तर आपल्या Patil Biotech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्ही हिंदी भाषिक शेतकरी असाल तर निश्चितच आपल्या Patil Biotech हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. निश्चितच पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन कार्यक्रमामध्ये नवीन माहिती घेऊन तुमच्यापर्यंत मी येईल. तोपर्यंत धन्यवाद.